मित्रांनो नमस्कार. पन्नास टक्केची मर्यादा ओलांडता येत नाही या कारणामुळं बऱ्याच महारा देशातल्या बऱ्याच राज्यामध्ये ह्या आरक्षणाचा प्रश्न किचकट होत चालला आहे. परंतु एक महत्त्वपूर्ण असा मुद्दा मागासवर्ग आयोगानं मांडलेला आहे. राज्य मागासवर्ग आयोगानं शपथपत्र दिले आहे कोर्टामध्ये आणि त्यांनी सांगितलेलं आहे की पन्नास टक्क्याची मर्यादा ओलांडता येत नाही असं बंधन नाही. पन्नास टक्क्याची मर्यादा ओलांडू नये असं आपण इंदिरा साहनीमध्ये सांगितलं आहे, परंतु अपवादात्मक परिस्थितीमध्ये ते मर्यादा ओलांडता येते, त्यामुळे ते ओलांडायचंच नाही असं बंधन नाही असं मागासवर्ग आयोगाचं मत आहे. आणि मराठा समाज हे अपवादात्मक परिस्थितीमध्ये सध्या आहे असं आयोग सांगतंय. त्याचबरोबरीनं मराठा समाजाकडे तुच्छतेने पाहिलं जातं आहे असे समाज सांगतो. यामध्ये आत्महत्या करणाऱ्या लोकांचं प्रमाण जास्त आहे हेही आयोगानं सांगितलेलं आहे. म्हणजे मराठा आरक्षणाचं जे काही दहा टक्के आरक्षण दिलेलं आहे सरकारनं ते टिकण्याच्या दृष्टिकोनातून महत्त्वपूर्ण असं मत राज्य मागासवर्ग आयोगानं कोर्टाकडे मांडलेलं आहे. आणि राज्य मागासवर्ग आयोगानं हे मत मांडलं असल्यामुळं या मताला विशेष महत्त्व आहे. आता यावरती सकारात्मक विचार केला जाऊ शकतो आणि तसं झालं तर मराठा समाजाचं दहा टक्के आरक्षण टिकेल आणि ते टिकलं तर ओबीसीमधून आरक्षण द्या ही जी मागणी आहे ती मागणी जोर धरणार नाही किंवा ती मागणी थांबेल आणि त्यामुळं एक महाराष्ट्रामधलाही संघर्ष आहे तो मिटेल. आता राज्य मागासवर्ग आयोगानं जे शपथपत्र दिलं आहे कोर्टामध्ये त्यामध्ये नेमकं काय म्हटलं आहे आपण ते पाहण्याचा प्रयत्न करू. राज्य मागासवर्ग आयोग शपथपत्रामध्ये म्हणतोय की मराठा समाजाची आर्थिक परिस्थिती ही अपवादात्मकच आहे, त्यामुळे त्यांना आरक्षण देणं गरजेचं आहे असं त्यांना म्हणायचं आहे. या समाजाकडे तुच्छतेनं पाहिलं जातं असंही आयोग सांगतोय. त्याचबरोबरीनं मराठा समाजाला नोकरी आणि शिक्षणात आरक्षण देणं गरजेचं आहे असंही मागासवर्ग आयोगानं सांगितलेलं आहे. त्याचबरोबरीनं आयोगानं पुढे असं म्हटलेलं आहे की मा मराठा समाजाची उन्नती होताना दिसून येत नाही असंही नमूद केलेलं आहे. सध्याच्या परिस्थितीमध्ये मराठा समाजाची अवस्था ही दयनीय आहे असं सुद्धा आयोग सांगतोय. त्यामुळं त्यांची आर्थिक स्थिती, त्यांचं आर्थिक मागासलेपण हेच यामधून दिसतंय असं आयोगाचं म्हणणं आहे. मराठा समाजाला मुख्य प्रवाहाच्या अंधारा कोपऱ्यामध्ये, अंधारा अंधारा किनाऱ्यावर ढकललं गेलंय असं हे आयोग सांगायला विसरत नाही. गेल्या दहा वर्षामध्ये खुल्या प्रवर्गातील व्यक्तींनी ज्या काही आत्महत्या केल्या आहेत त्यामध्ये मॅक्झिमम जास्तीत जास्त संख्या ही मराठा समाजाची आहे आणि त्यामुळं मराठा समाजाला आरक्षण देणं गरजेचं आहे असं आयोगाचं मत आहे. तसं अहवाल त्यांनी पूर्वीच दिलेला आहे आणि आता शपथपत्र देऊन कोर्टाला कळवलेलं आहे की आपण जे काही पन्नास टक्क्याच्या मर्यादा ओलांडता येत नाही यासाठी जे निकष घातले होते आणि मर्यादा ओलांडण्यासाठी काय काय आवश्यक आहे हे सांगितलं होतं, त्या सगळ्या निकषामध्ये मराठा समाज बसतो असं आयोगाला सांगायचं आणि आयोगाने तशा पद्धतीचे शपथपत्र कोर्टाला दिलेलं आहे. आणि त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये दहा टक्के जे आरक्षण आहे हे आरक्षण टिकेल या अनुषंगानं काहीतरी घडामोडी घडतील आणि जर तसं झालं दहा टक्क्याचं आरक्षण मराठा समाजाला भेटेल आणि हा महाराष्ट्रामधला जो काही संघर्ष आहे तो संघर्ष भेटेल. एक महत्त्वपूर्ण अशी अपडेट होती, आपल्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला. जय महाराष्ट्र.